गोविंदा, ए गोविंदा,
काय झालं देवा?
काय झाले? तुझ्या मुलास शाळेत घालून तू आमचा धर्म बुडवायला निघालास होय रे?
आमच्या मुलांना पाठवले रे, धर्म बुडाला शास्त्री, धर्म बुडाला.
ओ, असं नका म्हणू, माफ करा मला.
हे बघ, जोपर्यंत तू तुझ्या मुलाला शाळेतून काढून टाकत नाही तोपर्यंत आम्ही तुला माफ करणार नाही.
पण ज्योती शिकला तर काय बिघडलं?
बिघडले काय वर आम्हालाच विचार बिघडले काय? तुझ्या मुलाबरोबर आमची पोरे शिकणार म्हटल्या वाटोळच होईल त्यांचे.
अहो बोलताय काय नुसते, बहिष्कार टाका, बहिष्कार.
बहिष्कार टाका, बहिष्कार,
बहिष्कार टाका, बहिष्कार,
बहिष्कार. हो, असं नका करू.
नाही, आता निर्णय झालाय. तुझ्या घरास वाईट टाकलेले आहे, आता तू बघून घे काय करायचं ते.
तरी तुला एक दिवशी सांगितलं होतं असा आगाऊपणा करू नकोस, तरी तू ऐकलं नाहीस.
आता भोगतोय कर्माची फळे.
बोल की.
आजपासून गोविंदराव फुले यांचे घर वाळीत टाकण्यात आले आहे.
कुणीतरी दया करा, दया करा.
काय ऐकत बसलाय याच, चला निघूया. वाळीत
टाका, वाळीत
टाका, बहिष्कार, बहिष्कार, वाळीत टाका, वाळीत टाका, बहिष्कार, बहिष्कार.
कावळ्यांच्या शापाने गाय कधीच मरत नाही. ज्योती कावळ्यांच्या शापाने गाय कधीच मरत नाही. ज्योतिबांना शिकण्याची कास सोडली नाही. आत्या सगुणाबाई आणि मुन्शी साहेबांच्या सल्ल्याने ज्योतिबाला स्कॉटिश मिशनरीच्या शाळेत घातलं.
चांगलं लिहायला वाचायला आल्यावर ज्योतिबाने अनेक ग्रंथ वाचून काढले. कबीरांचा बीजमती हा ग्रंथ त्यांच्या मनावर प्रभाव टाकणारा ठरला.
नाना वर्ण एक गाय एक रंग हे दूध, तुम कैसे बमना हम कैसे सूद, या अशा दोह्यांचे बोल खोल प्रभाव ज्योतिबांच्या मनामध्ये पडत होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज वाचले, जॉर्ज वॉशिंग्टन वाचले आणि थॉमस पेन याचा राईट ऑफ मॅन हा ग्रंथ पण वाचला होता. अनेक अडचणीवर मात करत ज्योतिबाराव फुले पुढे चालत होते. तीन वर्षाचा खंड हा पडला, चित्त कधीही सुटे ना हो. तीन वर्षाचा खंड हा पडला, चित्त कधीही सुटे ना हो.
गोविंदाचा पुत्र लाडका तरी मागे हटे न हो. जी जी र जी जी र जी जी र जी र जी जी र जी जी र जी. ज्योतिबाचं शिक्षण ज्योतिबाचं शिक्षण आता सातवी पर्यंत झालं होतं. त्याच काळात दहाव्या वर्षीच लग्न करायची प्रथा होती. ज्योतिबाचं वय आता तेरा चौदा झालं होतं. खंडाळा तालुक्यातील नेवसे पाटील यांच्या घराण्यातून स्थळ सांगून आले. मुलगी पसंत पडली आणि लग्न जमलं. अहो ही नेवसे पाटलांची पोर लय शिरजोर, जणू ही खान लावण्याची आहे तिला जाण जनतेची. जणू ही खान लावण्याची आहे तिला जाण जनतेची. पत्नी शोभेल ज्योतिबाची हो जी जी र जी जी र जी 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 र जी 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 र जी.
प्रसंग दुसरा.
हॅलो,
अहो, मला हे वाचून दाखवतं का?
बघू कुणी दिले हे पुस्तक?
ते मला एका गोऱ्या अधिकाऱ्याने शिरवळच्या जत्रेत दिले. त्यातले रंगीबिरंगी चित्र बघितली होती मी. म- मला त्यातली रंगीबिरंगी चित्र खूप आवडली, पण मला त्याचा अर्थच नाही कळाला. कोणीतरी हे पुस्तक मला वाचून दाखवावं असं वाटत होतं, पण कोण वाचून दाखवणार ना, म्हणून मी तुमच्याकडे आले.
केलंस बघ तू आज आज चांगलं काम केलंस. कसले कसले चित्र आहेत बघू. अरे वा, छान आहेत की चित्रे.
मला हे वाचून दाखवा.
हे बघ, प अधिक कु अधिक न अधिक ए, पुणे. काय?
पुणे. अहो, तुम्ही त्यापेक्षा मला शिकवतच का नाही? म्हणजे मला तुम्हाला सारखा सारखा त्रास नाही देता येणार.
अरे वा, ही तर अजूनच चांगली कल्पना आहे. सावित्री, तुम्हाला ज्ञानाचा, शिक्षणाचा आणि माणसं घडविण्याचा नवा मार्ग दाखवला. तुला लिहायला वाचायला शिकवणार. चला, आजपासून तर या चांगल्या कामाला सुरुवात करून करूया. जा आतनं पाटी पेन्सिल घेऊन ये.
खरंच? आत्ता लगेच?
हो हो, जा आण.
आणते.
प्रसंग तिसरा.
अरे वा वा वा, जोरदार चाललाय मग अभ्यास.
गुरुजी या या इथे बसा. आज कसं काय येणं केलं तुम्ही?
अहो तुम्ही एवढं मोठं काम करताय, तुमचं कौतुक करायला आलो होतो. मग कसं काय चाललंय काम?
गुरुजी, मुलींना शिक्षण द्यायचंच आहे, त्यासाठी शाळा काढावी लागेल आणि शाळेसाठी जागा हवी, त्याचीच थोडी अडचण आहे.
हत्तीच्या एवढंच ना. आमचा बुधवार पेठेतील भिडेवाडा काय आपल्याला परका आहे का? खुशाल सुरू करा तुमची मुलींची शाळा तिथे.
खरंच म्हणताय गुरुजी तुम्ही?
हा हा.
खूप खूप तुमचे आभार, मला खूप आनंद झालाय.
आता आता ते राहू द्या ज्योतिराव, पुढचा विचार करा. मुलींच्या शाळेत मुलींना शिकवणार कोण?
माझ्या मनात पण तोच विचार चालू आहे.
आता ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधायला लागेल. बरं, निघतो मी आता, वहिनी येतो.
अहो काय झालं, कसला विचार करताय?
सावित्री, आपल्या गेल्या समाजातील गेल्या अनेक वर्षात एक एकही स्त्री शिकलेली नाही, त्याचीच थोडी अडचण आहे. आता तर जागेची सोय पण झाली आहे. मुलींना शिकवणार कोण? स्त्री शिक्षिका हवे ना.
हा.
अरे चा, मिळालं की उत्तर.
काय?
मी अख्ख्या गावात शोधतोय पण घरातच आहे स्त्री शिक्षिका.
कोण?
तू.
मी? पण मला कसं जमणार, मीच तर आत्ता शिकतेय ना.
ते सगळं मी बघतो, तू बघता अभ्यास कर.
ठीक आहे.
प्रसंग चौथा.
तुम्ही तर जाणताच, मुलींची शाळा सुरू केली म्हणून पुण्यात तुमची खूप मोठी बदनामी होत आहे. तुम्ही आणि तुमची पत्नी खूप मोठे पाप करत आहे असेही बोलले जाते. शाळा बंद करावी म्हणून बाईंना त्रासही दिला जातो.
ते आम्ही जाणतो, पण काय त्रास दिला जातो?
लोक बाईंच्या अंगावर शेण चिखल फेकतात आणि मग बाई शाळेत येऊन ते धुवून त्याच ओल्या लुगड्यात बाई शिकवतात.
सावित्री, तुला नवीन लुगडं हवं होतं का हवं होतं ना? तू तू
आधी करायचंय.
तू आधी का नाही सांगितलं?
पण तुम्हाला पण काय कमी त्रास सोसावा लागतोय का? पण आता ठरवलंय ना, आता मागं नाही फिरायचं म्हणून. तुम्ही जा शाळेत, मला फारसं काही झालेलं नाहीये.
अशा प्रकारे सावित्रीबाईंची परिस्थिती होती. पुण्यातील मुलींची ही पहिली शाळा चालूच होती. कित्येक वादळी आली गेली तरी त्यांच्या कार्याची अखंड ज्योत मावळली नाही. दोघांनी मिळून शा- शाळेचा मोठा अधिकार स्त्रियांना मिळवून दिला. त्याचबरोबर त्याचबरोबर अन्यायांना मिळून लढा दिला.
काय बाई, आज आपण पाहत आहोत की पुरुष मुले शाळेत जातात, पण मुली का जात नसेल बरे?
अगं बाई, मुलींच्या शिक्षणाला परवानगी नाही, त्यास मान्यता नाही. मुलींचे शिक्षण म्हणजे फक्त चूल आणि मूल एवढ्याच चौकटीत आहे.
अगं बाई, आपल्याला पण शिक्षण घेतले पाहिजे बरे.
नमस्कार, मी भारतातील पहिली डॉक्टर आनंदीबाई जोशी. सावित्रीबाईंच्या परिश्रमामुळे मला शिक्षण मिळाले आणि मी आता उच्च शिक्षण घेऊन डॉक्टर बनले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट आराध्य गावडे. सावित्रीबाईंच्या परिश्रमामुळे मी आज उंच शिक्षण घेऊन शिकले आणि वकील झाले.
अरे या की पटकन. Thank you.
Thank you. Thank you.